ए आ
खाऊ.
ए ए
परत कर.
ए आ
हा, काय खाऊ?
ए ए ए ओ
काय येडा झाला? थुंकू.
ए आ आ आ आ ए
अच्छा, हा माईक आहे. बाप रे, अरे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
अ
हे काय काय यायला लागलं रे आजकाल.
ए ओ आ
हा, अच्छा, बोलतो बोलतो. हा, हं. अ, नमस्कार.
आ आ आ
हा, अरे आमचं नाटक येत आहे.
आ अ ए ए
विजय, दिलीप, चँग.
ई ए आ I I
हा, आम्हा तिघांचं नाटक येत आहे.
आ ओ
हा, कोणतं नाटक येत आहे त्यांनाच विचारू.
अ ए आ आ ए आ ओ ए आ आ आ अ आ हा
हां, त्यांना माहिती आहे, मग कशाला सांगायचं, जाऊ दे. अ, नाही नाही नाही, सांगायला पाहिजे, सांगायला पाहिजे. हा, all the best, all the best. कसला परीक्षा आहे त्यांची? नाही नाही, अरे नाटकाचं नाव ऑल the best. हा, sorry sorry sorry. All the best, all the best नाटकाचं नाव आहे. दोन फेब्रुवारीपासून ते ओपन होणार आहे. लवकरच तुमच्या जवळच्या नाट्यगृहात येणार आहे आणि लवकरच तुम हा.
आ ए अ उ आ आ ओ आ ए ए आ ओ
सगळे एक्स्ट्रा मीच बोलणार. हा, मग काय याला बोलायला नको. हा, घे, हा, घे. हा.
दे माईक.
ए ए ए ए ए ए आ आ
अरे माईक तो दे दे. हा
हा माईक आहे
आ
हा, आणि हा माईका लाल आहे.
एवढा मोठा.
आ
तर अ, मित्रांनो, अ, येत्या दोन तारखेला, हा अच्छा इथे आहे का?
ए ए ए कॅमेरा इकडे.
आ
हा
येत्या दोन तारखेला इथे, हा
आ
हा
दोन फेब्रुवारीला आमचं नाटक ऑल the best open होत आहे. कुठे? दीनानाथ पार्ले.
आ
आणि त्याच्यानंतर तुमच्या जवळच्या नाट्यगृहांमध्ये.
आ
त्यामुळे सगळ्यांनी तिकीट काढून नाटकाला या, आम्ही तुमची वाट बघतोय, है ना?
ये आओ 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 आ आ उ ए उ ए आ आ अ अ
या, काय बोलतो यार. अ, तुला ऍक्टर व्हायला पाहिजे. हा, मी शेफ. हा, सगळं नाटक आत्ताच करून दाखवणार त्यांना. ते या या नाटकाला या, भेटू. All the best.
All the best.
O A.